करणार आहोत. काँग्रेसच्या 3 टर्मच्या आमदार प्रणितीताई शिंदे विरुद्ध 1 टर्मचे सध्याचे भाजपाचे आमदार राम सातपुते यांच्यामध्येच खरी लढत बघायला मिळणार आहे. पण आमदार प्रणितीताई शिंदे यांच्याबद्दल मतदारसंघाच्या मतदारांमध्ये यांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांच्या भावना काय आहेत हे पाहणार आहोत.
हा, नमस्कार. हां, सत्यवान नामदेव गायकवाड. वाटतंय आता काय भाजप त्रास देते, गोरगरिबाचं बघत नाही आणि चांगला नेता असावा. शिंदे येईल असं वाटतंय. चौकडचा त्याचा वाखरीत बराच हे आहे. शिंदे शिंदे ते अजून आतापर्यंत पोचली बी नाही त्या आमच्या. कामं चांगली केली पण गोरगरिबापर्यंत खालच्या पातळीपर्यंत पोचलीच नाही ती ना. ती वरलीच कामं केली, खाल्ल्या गोरगरिबापर्यंत आलीच नाही ती ना अजून.
बीजेपी सरकारला शेतकऱ्याला पेन्शन लागू केली.
केली पण गोरगरिबाचं काय आहे?
गॅस सिलेंडर फुकट दिलाय, उज्ज्वला गॅस.
अहो, सिलेंडर फुकाट त्या टायमाला दिला, पण आता कसा झाला?
शेतकऱ्याला पेन्शन लागू केली, अजून विमा आहे, पीक योजना आहे.
एक योजना आहे पण परंतु तो कसं झालेला आहे की खालच्या पातळीपर्यंत पोचली नाही.
अहो, महिला कुठं फिरणार आहे ती? महिलांना ST फुकट देऊन पोट भरतंय का? तुम्ही फुकटच्या स्कीमा देऊ नका हो. फुकटची स्कीम आम्हाला नको आहे. आम्हाला फक्त कसं माहिती आहे का, जे सामान्य माणसाला पोटाला लागते त्या गोष्टी द्या ना तुम्ही.
रेशन फुकट दिलंय.
अहो, रेशन फुकट देऊन मला सांगा की आज पेट्रोलचे दर कुठे गेलेले ती 70 रुपयाचं पेट्रोल 110 रुपयाला मिळतोय. हा, सध्या पुन्हा डिझेलचा दर कुठे गेलाय?
उज्ज्वला गॅस फ्रीमध्ये आहे.
उज्ज्वला गॅस दिला तर त्याची सबसिडी किती जणाला मिळाली ते दाखवून द्या आम्हाला. त्यांच्याकडनंच वसूल केले ना पैसे.
शेतकऱ्याला पेन्शन दिली म्हणते.
आणि शेतकऱ्यांना 6,000 रुपये देते ते 12,000 रुपये तुमच्या ह्याच्यावर टॅक्सवरच जाते ती. GST ही सगळं कट करून 12,000 रुपये शेतकऱ्यांच्याच खात्यात. शेतकऱ्यांच्या मालाला दर नाही, सामान्य माणसाच्या हाताला काम नाही. जी सुशिक्षित तरुण आहे, आता मी सुशिक्षित आहे, काबाड कष्ट करून खातोय ना आम्ही. अहो, तुम्ही जनतेच्या भावना दुखवताय तुम्ही. आज हे बघा, हे आमचे हे हिंदू, मी मुसलमान, बरेचसे लोक आहेत ती एकमेकाच्या मनात संभ्रम निर्माण केला तुम्ही. हा हिंदू आहे, हा मुसलमान आहे, तो शीख आहे. अहो, कशासाठी? सगळ्या गुन्हे गोविंदांना नांदतेत ना. मग तुम्ही कशाला आमच्यातला ही करताय? आम्ही आजपर्यंत आमच्या गावात एकमेकासंग कुणासंग भांडण नाही कुणाचं, पण तुम्हीच निर्माण करताय ना का हा हिंदू आहे, हा मुसलमान आहे, कशासाठी? अहो, तुम्ही देशाचं राजकारण, देश सक्षम करायचं आहे ना तर सगळ्या जनतेला घेऊन पुढे चाला तुम्ही. जनता जनार्दन आहे, जनतेमुळेच आज आपण, आज मला सांगा स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले, आजपर्यंत कधी अशी परिस्थिती बघितली का? एवढी महागाई वाढली का?
अहो 400 नाही, आम्ही 500 द्यायला तयार आहे, परंतु तुम्ही जनतेचे कामं करा. तुम्ही अदानी अंबानीचे कामं करू नका, तुम्ही जनतेचे कामं करा. आम्ही 500 काय तुम्हाला सगळं बिनविरोध निवडून देऊ.
म्हणजे की रोडची कामं आमच्या काळात झाले आहेत, शेतकऱ्याला पेन्शन दिली.
अहो रोडचे कामं करायला काय मला सांगा की रोडचं काम झालं ही चांगली गोष्ट आहे. आज कसं माहिती आहे का, दळणवळणासाठी ही रस्ते महत्वाचीच आहे ती, परंतु रस्ते करून आणि हे करून जनतेचं काय साध्य करणार आहे तुम्ही मला सांगा ना. जनतेचं काय आहे? तुमच्या शेतीमालाला भाव नाही आहे का? शेतीमालाला भाव, शेतकरी काबाड कष्ट करून आज मला सांगा एका एका सरीवर भिजवते ती, पाणी नाही रानात, परंतु त्यांच्या मालाला दरच नाही. कांदा चांगला उत्पादन झाला की ह्यांची आयात निर्यात सुरू झाली. ह्यांची 100ला कांदा गेला की ती 10 रुपयाला कसं आणायचं ह्यांची ही धोरणं. मला आधीच सांगितलं, राम ही सगळ्याच्या शरीरात आहेत, सगळ्याच्या मनात आहे ती. राम मंदिर ही व्हायला पाहिजे होतं, ही सगळ्यांची मनोकामना होती, कुणीही विरोध केलेला नव्हतं. मग तुम्ही आस्थेचा विषय कशाला उठून बसवताय? हा, या निवडणुकी जनतेच्या गोरगरिबांच्या फायद्यासाठी निवडणुकी व्हाव्या. जनतेला कसं माहित आहे का, सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे, समान न्याय मिळाला पाहिजे. कारण मला सांगा की आज अहो 1000 रुपये कमवत भाऊ म्हणते ते पगार तुमची वाढली. अहो पगार वाढली पण तुम्ही रुपया खिशात ठेवा ना. मला सांगा आज 1000 रुपये जर माणसानं दिवसाला कमवले तर त्याचा खर्च सांगा. 50 रुपयाचं गोड तेल कितीला गेलंय? 100 पार केली. आज डाळीची दर काय आहे ती? मग तुम्ही मला सांगा इकडं महागाई वाढवायची आणि इकडं म्हणायचं तुम्ही 1000 रुपये कमवता, काय त्या 1000 रुपयाला किंमत आहे? गरीब हा गरीब होत चाललेला आहे, कारण त्यांना अनुभव आहे. राम सातपुते ह्या 5 वर्षात राजकारण करत आहेत. आणि कसं माहिती आहे का, वेळोवेळी प्रणिती शिंदे यांनी कसं माहिती आहे का विधानसभेत आवाज उठवून तरुणाविषयी बोललेले आहे, ती सगळ्याविषयी बोललेले आहे. राम सातपुते तुम्हाला कुठं दिसले विधानसभेत मला दाखवून द्या. शिंदेने वारंवार आवाज उठवलेला आहे. सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असू द्या, इतर प्रश्न असू द्या, प्रत्येक विषयावर ते कसं माहिती आहे का लेडीज असून सुद्धा ठामपणे त्यांनी भूमिका बजावलेली आहे.
आकाश माने. आकाश माने.
सोलापूर लोकसभेची निवडणूक चालू आहे. तुम्हाला खासदार म्हणून कुणाला
प्रणिती शिंदे. आम्ही प्रणिती शिंदेलाच निवडून देणार, का तर आमच्या सोलापूर जिल्ह्यातला उमेदवार आहे.
सर्जेराव दत्तू पांढरे स्वतः वडील मुख्यमंत्री असताना त्यांनी काय शहरापुरतं त्यांनी विकास केला नाही आणि ही लोकसभेचा काय करणार आहेत? थोडका विधानसभेचा मतदारसंघ बारका असून त्यांना विकास करता आला नाही. ही लोकसभेचा एवढं विकास त्यांना होणं शक्यच नाही. एवढं मुख्यमंत्री वडील होते, त्यांनी काय केलं? काय नाही, लोकांना अनेक पैसे दिले नाहीत लोकांना. माझे साडू आहेत तिथं, त्यांची जमीन गेलेली आहे. किती भाव त्यांनी दिला ते काँग्रेसच्या काळातच होतं. 70 वर्ष सरकार त्यांचं होतं.
आता तुम्हाला
त्यांनी काय देव लावलेत काँग्रेसवाल्यांनी?
ऐका, तुम्हाला लोकसभेचा खासदार म्हणून कोण, प्रणिती शिंदे का रामसात?
राम सातपुतेच? तेच नाही, जवळजवळ 35 ते 40 आमदार खासदार निवडून येणार आपल्या महाराष्ट्रातलं. 40चे भाजपचं 40 खासदार निवडून येणार.
नाव सांगा.
शिवाजी गाजरे, वाकरे.
सोलापूर लोकसभा निवडणूक चालू आहे. तर आपल्याला कोण खासदार म्हणून आवडेल, प्रणिती शिंदे का राम सातपुते?
राम सातपुते.
का राम सातपुते?
चांगला माणूस आहे. माळशिरस तालुक्यात त्यांनी चांगली कामं केलेली आहेत आमदार असताना. त्यामुळे सोलापूर मतदारसंघात, सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा चांगलं कामं करणार. त्याच्या आधी सुशील कुमार शिंदे निवडून दिलं आम्ही, एकदा फक्त आले, परत इकडे फिरकले नाहीत, काय नाहीत, काय कामच नाही त्यांचं. शरद बनसोडेने काही काम केलं नव्हतं याच्या आधी, पण राम सातपुतेवर आमचा विश्वास आहे. राम सातपुते चांगला माणूस आहे, कामाचा माणूस आहे, त्याला लोकांची जाणीव आहे, त्याच्यामुळं चांगलं काम करणार आहे आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात 2.5-3 लाख मतांना निवडून येणार आहे. बरोबर आहे, प्रणितीताई 3 वेळा आमदार आहे तिथल्या म्हणा, पण तिथल्या मतदारसंघात त्यांनी काय, सोलापूरचे लोक आमचे मित्र कंपनी बाई पाहुणे आहेत ती सांगतात ना, काय काम केलेलं नाही. काम केलं असतं तर सुशील कुमार शिंदे साहेब पडले नसते. नाही नाही, काही सुद्धा झालेलं नाही.
हम्म.
आता बीजेपीने चांगलं काम हातात घेतलंय, सगळे रस्ते, लाईट, पाण्याची व्यवस्था झालेली आहे. एकही रस्ता कुठला राहिला नाही भाजपच्या काळात तर आता. त्यामुळे एकदम भाजपचं सरकार आलं की एकदम चांगली काम होणार आहे आता इथून पुढे.
राजेश लक्ष्मण गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य वाखरे.
लोकसभेचं वातावरण, तुम्हाला खासदार म्हणून तुम्हाला बघा, प्रणिती शिंदे का राम सातपुते?
1001% प्रणितीताई शिंदे आणि ही गृहमंत्र्याची मुलगी आहे. पहिल्यापासून युवकासाठी काम करते. आमच्या गावात वारंवार कुठलाही कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमात संत ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात, संत तुकाराम महाराज यांच्या ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं हे शेवटचं मुक्कामाचं गाव आहे. ह्या गावामध्ये प्रणितीताई शिंदे वारंवार असो ते वारकऱ्यामध्ये भेटतात. कुठलाही कार्यक्रम हिंदू मुस्लिम, आता हे आलिम शेख माझे मित्र आहेत, त्यांचाही काही कार्यक्रम असतो त्यांच्या कार्यक्रमामध्ये ते सर्व धर्माला लागून, सर्व जाती धर्माला लागून त्यापर्यंत शिंदे युवकांसाठी धडपडणारे एक नेते आहेत. आणि आमचं सर्वांचं माझं वैयक्तिक मत आहे की प्रणितीताई शिंदे 1001% निवडून येतील.
राम सातपुते का? राम
आम्हाला राम सातपुते आजच नाव ऐकलं
आज माळशिरसचा हे आमदार आहेत.
आम्ही कधी ऐकलं नाही. कोणाला विचारित नाही. राम सातपुतेचा विरोध वैयक्तिक कोणाचा नाही. व्यक्तिशः प्रणिती मी एक स्वतः वैयक्तिक एका खाजगी सहकारी त्याच्या संस्थेमध्ये कामाला होतो. पहिल्यापासून आम्ही त्यांच्या म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहे, संपर्कात आहे आणि ते बहुजनासाठी काम करते सगळ्यात महत्त्वाचं. अहो आम्ही राम सातपुते नाव आजच ऐकलंय, आम्ही सांगतो ना तुम्हाला. कोणाला विचारा तुम्ही, मुलाखत घ्या कुठल्याही शेतकरी आजूबाजूला, तुम्ही बांधावर जाऊन चौकशी करा की राम सातपुते कोण आहे.
काय कुजबूज झाली असं वाटतंय का?
तेवढ्या विचाराचा किंवा तेवढा अभ्यास आम्ही नाही, पण एवढे का सांगतो की 1001% प्रणिती शिंदे निवडून येणार.
फुकट दिलंय, गॅस फुकट दिलाय, परत शेतकऱ्याला पेन्शन दिली.
कुणाच्या खिशातले दिले का? शेतकऱ्याची योजना त्या गव्हर्नमेंटची योजना त्या ते दिलेल्या आहेत.
रोड केलंय म्हणजे भाजप.
रोड केले, चांगल्या गोष्टी झाल्या, फास्ट लोक जाऊ शकते, दवाखान्यात पोहोचते, ही चांगली गोष्ट आहे.
किशोरराव डोंबर शिंदे.
सोलापूर लोकसभेची निवडणूक चालू आहे, त्यामध्ये एका साईडला प्रणिती शिंदे आणि राम सातपुते हे निवडणूक आहेत. तुम्हाला आमदार खासदार म्हणून कोण आहे?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे.
काम चांगलं आहे काँग्रेस.
काय काम केलं? म्हणजे आमदार आहेत, खासदार म्हणून त्यांना अनुभव काम केलं.
सुशील कुमार शिंदेने भरपूर केलंय ना.
राम सातपुते काय?
नाही. त्यांना काय आहे, ती बोलणारच ना, विरोध पार्टीचा आहे म्हणले मला. पण सुशील कुमार शिंदे साहेबांनी कामं भरपूर केले.
काय कामं केली तुम्ही सांगाल का एखादं काम?
लय कामं केले तसे.
भाजपला का म्हणून तुमचा विरोध?
भाजपला विरोध ना, फेकू पार्टी आहे, खोटं बोलते. हा, भ्रष्टाचार विरोधात सरकार होतं भाजप. आता त्यांच्याकडे भ्रष्टाचारी सगळीच त्यांच्या पार्टीत आहे.
प्रमोद गंगाधर गायकवाड.
काय वाटतंय तुम्हाला सध्या सोलापूर लोकसभा निवडणूक लागली?
काय सगळे विरोधी पक्षातले लोक सगळे भाजपमध्ये घेऊन भ्रष्टाचाराला पाठीशी घालायचं काम चालू आहे. मग कोणाला निवडून यायचं हा जनतेपुढे प्रश्न आहे. आता सध्या सगळी एकाच माळाची मणी झाली. ही भ्रष्टाचार येते म्हणून लोकांनी ह्यांना बाजूला सारलं तर ही भ्रष्टाचार यांना घेते ते मग तिथून तिथंच पडलं ना.
मग आता काय आहे, आता सोलापूर लोकसभा निवडणूक लागली आहे, प्रणिती शिंदे आणि राम सातपुते या दोघांमध्ये लढत होणार आहे. तुम्हाला योग्य उमेदवार म्हणून कोण योग्य वाटतं?
आता तसा योग्य उमेदवार म्हणलं तर प्रणिती शिंदे आहे. आणि ह्यात कसं आहे, जास्त आता ह्याचा मराठा आरक्षणाविषयी मराठा समाज जास्त नाराज आहे. फक्त भाजपाला निवडून द्यायचं नाही, आरक्षण दिलं नाही म्हणून, त्यामुळे लोक प्रणिती शिंदेला मतदान करणार आहेत जास्त. 10% आरक्षण केव्हा दिलं नाही त्यांनी? 16% आरक्षण दिलं तर ते बी फसवच होतं. ह्यांचीच माणसं उठून बसतील त्याच्या विरोधात. त्यांनी 10% दिलं, 16% दिलं, द्यायचं एका हातानं, दुसऱ्यानं दुसरीकडे दुसरा माणूस उठवून बसवायचा, मग मिळतच नाही ना ते. मग नुसतं फसवायचं काम चालू आहे.
भाजपने विकास केलाय की?
कशाचा काय विकास केला?
रस्ते केले, हायवे केले असं म्हणतात.
सगळं गुजरातला पळवलंय. तिथलं जे उद्योग आहे ते मोठं मोठं ते गुजरातला नेले. इथं काय केलंय? आणि इथं फक्त ह्यांनी काय योजना तर काँग्रेसच्या काळातल्याच आहे त्या, फक्त त्याला नावं ह्यांनी बदल केलेत. रेशनची योजना काँग्रेसचीच आहे, तुमचे शेतकरी आरोग्य काय ती विमा, शेतकरी विमा ती सुद्धा काँग्रेसचीच आहे ती, फक्त ह्यांनी नावं बदलून त्याचं हे केलं या.
आता खात्यामध्ये 2000 रुपये मिळते.
होय, 2000 देते ती की 2000 किती रुपयात देते ती? तुमचं जीएसटी खत घेतलं 40,000 तर त्याला जागेला 18% जीएसटी कट होऊन जाते. 18% जीएसटी कट होते आणि त्या प्रमाणात 2000 म्हणजे काहीच नाही तर शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला पेन्शन देतो.
तीच पेन्शन म्हणजे तीच 2000 रुपये ना पेन्शन.
रेशन फुकट केले की
रेशन काय काँग्रेसच्या काळात बी होते 2 रुपये किलो, फक्त आता हिने फुकट केले. 2 रुपयाचा काय प्रश्न आहे?
पेट्रोलचं दर कमी केलं 2
किती 2 रुपये ना वाढवते 50 रुपये, 2 रुपयांनी कमी केलं. गॅस 450 होता ते आता 1200वर गॅस आहे. फक्त निवडणुका आले की गॅस कमी करायचं 200 रुपये.